जे जे चांगलं, जे जे उत्तम ते ते तुम्हाला मिळू दे. देवा सर्वांचं भलं कर. मी समृद्धी, माझ्या Samruddhi Manthan या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आम्ही चाललो आहोत जीवनविद्या मिशनतर्फे कळंबोलीतील नामधारक लेवल 2च्या कोर्ससाठी कर्जतला. आणि कर्जतला जातानाचा हा प्रवास आणि तेथील काही क्षण ह्या व्हिडिओमार्फत मी शेअर करत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
विठ्ठल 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 विठ्ठल, ब्रह्मानंदी लागली टाळी, ब्रह्मानंदी लागली टाळी, कोण देहाचे सांभाळी, कोण देहाचे सांभाळी. कडे विठ्ठल आमचा सगळीकडे विठ्ठल, हा विठ्ठल ठासून भरलाय अखंड विश्वात, अखंड विश्वात, या या अखंड विश्वात.
सॉरी.
कोकणाचे किनारी जीवन दर्या उसळली, दर्या उसळली न जीवन दर्या उसळली न जीवन विश्वात पसरली.
झोपले काय मागचे?
सासरी हरिपाठ, माहेरी हरिपाठ, सगळीकडे हरिपाठ, आमचा सगळीकडे हरिपाठ, आमचा सगळीकडे हरिपाठ. हाताने काम, मुखाने नाम, हृदयात राम, आमच्या हृदयात राम, आमच्या हृदयात राम. आत्मा रामाचाच राहू दे आमच्या हृदयात, आमच्या हृदयात, या या अखंड विश्वात. कोकणाचे किनारी जीवन दर्या उसळली, जळली, जीवन विश्वात पसरली, दर्या उसळली, जीवन विश्वात पसरली. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. लागली टाळी, ब्रह्मानंदी लागली टाळी, कोणा देहाचे सांभाळी, हाचे सांभाळी.
आणि अशा प्रकारे हरिपाठ, विश्वप्रार्थना, संगीत, जीवनविद्येचा आनंद लुटत लुटत आमचा प्रवास इतका सुंदर झाला की आम्ही कर्जतला कधी जाऊन पोहोचलो आमचं आम्हालाच समजलं नाही. इतका सुंदर आणि आनंदमय प्रवास झाला. माझी कर्जतला जाण्याची ही पहिलीच वेळ, त्यामुळे मला वाटत होतं बापरे किती उशीर लागतो, पण प्रवास कधी संपला खरंच कळला नाही. या सर्वांसोबत खूप मजा आली प्रवासात, खूप छान वाटलं आणि आम्ही 10 वाजता कर्जतला जाऊन पोहोचलो.
विठ्ठल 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 Vitthal Vitthal, thank you.
ताईंची बॅग घेऊन जा. विठ्ठल विठ्ठल बोल बघ, बोला विठ्ठल विठ्ठल.
सुखी जीवनाच्या प्रवेशद्वारामध्ये सर्वांचं गेले आहे आहे, सगळे आपलेच आहेत.
सुखी जीवनाच्या प्रवेश दालनात कर्जत जीवनविद्या ज्ञानपीठामध्ये सर्व नामधारकांचं अतिशय सुंदर असं स्वागत झालं. त्यानंतर आम्ही सर्व नामधारकांनी बॅग वगैरे ठेवल्या. तेथील राजेश सर म्हणून आहेत, त्यांनी आम्हाला कोर्सबद्दल काही इन्स्ट्रक्शन दिल्या. त्यानंतर गरम गरम अशी नाश्त्याची सोय होती. आम्ही तेथे पोचल्यानंतर आम्ही पहिल्यांदा नाश्ता केला आणि नाश्ता करून तृप्त होऊन मग आम्ही कोर्ससाठी गेलो. कोर्स हॉलमध्ये फोन अलाउड नव्हता, त्यामुळे जाता जाता जेवढं शूट करता येईल तेवढं मी केला होता व्हिडिओ, तो तुमच्याशी शेअर केला. अतिशय सुंदर अशी पवित्र भूमी आहे, खूप बघण्यासारखं निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे. थोर समाजसुधारक तत्त्वज्ञ सद्गुरू श्री वामनराव पै यांच्या विचारांनी प्रेरित होऊन मी गेले काही दिवसापासून जीवनविद्या मिशन जॉईन केलं आहे. त्यानंतर कर्जतला जाण्याची माझी ही पहिलीच वेळ. दुपारी लंच ब्रेकमध्ये आम्ही सर्वांनी फोटोशूट केलं, कारण लंच ब्रेकनंतर थोडा वेळ आराम करून पुन्हा संध्याकाळचं शेड्यूल होतं. तेथील व्यवस्था खूप सुंदर आहे. आमचा कोर्स संपल्यानंतर संध्याकाळी बरोबर 7:30 वाजता आम्हाला जेवणाची सोय होती. सगळ्या गोष्टी अतिशय वेळेत, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, सगळ्या गोष्टी अतिशय नियोजनबद्ध आणि इतक्या छान चविष्ट स्वादिष्ट असं जेवण. खूप छान व्यवस्था आहे तिथे. इतकं स्वच्छ आणि सुंदर ठिकाण माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदाच बघितलं आहे. आणि सर्व नामधारक, त्यामुळे त्या सगळ्यांच्या व्हायब्रेशनमध्ये राहण्यात, सद्गुरू वामनराव पै यांचे विचार, प्रत्येकांशी बोलताना ती चर्चा, ते सगळं बघून 2 दिवस मी माझा प्रपंच विसरले होते. इतका मला आनंद तिथे मिळाला. जेवण झाल्यानंतर सगळे फेरफटका मारायला खालती उतरले, कारण तो परिसर इतका मोठा होता आणि आनंद घेण्यासारखाच होता. कारण मुंबईसारख्या गर्दीच्या ठिकाणी इतकी स्वच्छ हवा आपल्याला मिळत नाही. शुद्ध आणि नैसर्गिक हवेत फिरण्याचा अनुभव काही औरच होता. त्याचबरोबर त्या भन्नाट शांततेत सद्गुरू वामनराव पै यांच्या आवाजातील ती विश्वप्रार्थना खरंच अतिशय मंत्रमुग्ध व्हावं असाच तो अनुभव होता. काका स्माईल करा. विठ्ठल विठ्ठल.
बोला विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल समृद्धी.
बघा कसे स्वर्गात फिरतायत नामधारक.
स्वर्गात आनंदात.
आनंद खरंच स्वर्गात आनंदात ऐश्वर्यात फिरत आहोत असाच तो सुंदर अनुभव होता. आणि मला तिथं सगळेच जण फिरत होते, त्यामुळे मेटकरी सर, करलकर काका सगळे भेटले.
खूप भारी आहे ना.
त्यानंतर ताई वगैरे भेटल्या आणि त्या सगळ्यांसोबत आम्ही राहिलेला परत पुढचा परिसर बघायला गेलो. तर त्या पुढे बघताना मला इथे वॉकिंग ट्रॅक दिसला. लगेच आम्ही चप्पल काढून त्याच्यावर चालून बघायला लागलो. खूपच गमतीशीर होतं ते, कारण एखादी नवीन गोष्ट बघितली की आपण कुतूहलाने पाहतो किंवा ते काय आहे असं. तर आम्ही लगेच वॉकिंग ट्रॅक म्हटल्यावर चप्पल काढून कसं वाटतं चालताना, ते पहिल्यांदाच मी चालून बघितलं. आणि तिथे सद्गुरू वामनराव पै यांनी काळा चौकीतून हनुमान मंदिरातून आपल्या प्रवचनाची सुरुवात केली. तर त्याचं एक प्रतीक म्हणून हनुमानाचं तेथे बनवलेलं आहे. मंदिर असं म्हणता येणार नाही, प्रतीक स्वरूपच तिथे बनवलेलं आहे. तर तेही खूप छान आहे, ते बघितलं. आणि मी जीवनविद्येत नवीन आहे, त्यामुळे मला अजून बरेच नवीन अनुभव, नवीन ज्ञान घ्यायचं आहे. आणि हे जे सगळे जुने नामधारक आहेत, मेटकरी मॅम, मेटकरी सर, आमचे पूर्ण सगळे नामधारक, ते सगळेजण नवीन नवीन जे काही ज्ञान त्यांच्याकडे आहे आणि मला जे माहीत नाही ते सांगण्याचा प्रयत्न करतात आणि मला खूप भारी वाटतं. जितकं ऐकावं तितकं कमीच. आणि जीवनविद्या अशी आहे की तुम्ही जितकं घ्याल तितकं ज्ञान तिथे मिळतं. फक्त ज्ञान घेणारं पाहिजे, देणारे भरपूर आहेत. आणि सद्गुरू वामनराव पैंनी अथांग समुद्रासारखं ते ज्ञान पेरलेलं आहे. लायटिंगमधली ही विश्वप्रार्थना खूपच आकर्षक वाटत होती. आणि मला असं वाटलं की ह्या व्हिडिओमध्ये म्हणजे किती घेऊ, काय काय घेऊ, जितकं घ्यावं तितकं कमीच, इतका तो छान परिसर होता. सगळे नामधारक सुखा समाधानात ऐश्वर्यात फिरत होते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर फक्त आनंद आणि आनंद, कोणत्याही इतर गोष्टींची चर्चा नाही. चर्चा केलीच असेल तर त्यांचे जीवनविद्येतील अनुभव किंवा जीवनविद्येविषयी सद्गुरूंनी सांगितलेल्या विचारांविषयी त्यांची चर्चा चालू होती. बऱ्यापैकी हा परिसर फिरून झालेला होता. हा सुंदर अनुभव मला मिळाला, तो तुम्हीही घ्या आणि तुम्ही एकदा तरी कर्जतला नक्की भेट द्या. सकाळी आम्हाला लवकर उठायचं होतं, त्यामुळे आता झोपणं गरजेचं होतं, म्हणून आम्ही निघालो झोपायला. आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी दुसऱ्या दिवशीचा पूर्ण व्लॉग बनवलेला आहे, तोही नक्की बघा. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त प्रत्येकाला जीवनविद्या मिळायला हवी एवढीच इच्छा.